आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Driving licence, Aadhaar card, PAN card हे मतदार ओळखपत्रासारखे महत्वाचे दस्तावेज आहेत. हे पत्त्यापासून ओळखीपर्यंत सर्व गोष्टींसाठी वापरले जाते. ड्रायव्हिंग लायसन्समुळे दुचाकी, चारचाकी वाहने चालवता येतात. ड्रायव्हिंग लायसन्स अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी बनवले आहे. तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसल्यास वाहन चालवताना तुमचे चलन देखील कापले जाऊ शकते. अशा परिस्थितीत जर ड्रायव्हिंग लायसन्स हरवले किंवा खराब झाले तर तुमच्यासाठी समस्या वाढू शकतात, परंतु याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. काही सोप्या प्रक्रियेच्या मदतीने तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स मिळवू शकता. तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स हरवले तर तुम्ही घर बसल्या सहज अर्ज कसा करू शकता ते पाहूया. ड्रायव्हिंग लायसन्स हरवले असेल तर सर्वप्रथम तुम्ही हरवलेल्या ड्रायव्हिंग लायसन्स बाबत पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करा. हे एफ आय आर देखील महत्वाचे आहे, कारण डुप्लिकेट ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज करताना त्याची आवश्यकता असेल. ड्रायव्हिंग लायसन्स कट झाले असेल किंवा जुने झाले असेल तर त्या कार्डाची प्रत दाखवावी लागेल. त्यानंतरच तुम्हाला डुप्लिकेट परवाना दिला जाईल. यासाठी ऍप्लिकेशन फॉर्म, ड्रायव्हिंग लायसन्स हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास एफ आय आर, परवाना तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो, वयाचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा ही कागदपत्रे देणे आवश्यक आहे. सर्वप्रथम रस्ते वाहतुकीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन वेबसाईटवरील तपशील भरल्यानंतर एल एल डी फॉर्म भरावा लागेल. त्यानंतर तो फॉर्म भरून त्याची प्रिंट काढून त्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून ती कागदपत्रे आरटीओ कार्यालयात जाऊन सबमिट करावी लागतील आणि ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला डुप्लिकेट ड्रायव्हिंग लायसन्स मिळू शकेल. ड्रायव्हिंग लायसन्सची डुप्लिकेट किंवा रिप्रिंट मिळवण्यासाठी दोनशे रुपये शुल्क आहे आणि जर तुम्हाला स्मार्ट कार्ड हवे असेल तर एकूण सुधारित शुल्क केंद्रीय मोटर वाहन नियम अधिनियम एकोणीशे एकोणनव्वदच्या बत्तीस नुसार चारशे रुपये आहे.